yawal तालुक्यातील अट्रावल या गावातील मागासवर्गीय समाज बांधवांनी दिनांक आठ जुलै मंगळवार रोजी yawal तहसील कार्यालयात काढण्यात आलेल्या आरक्षणावर आक्षेप घेतला आहे. एप्रिलमध्ये काढण्यात आलेल्या आरक्षणामध्ये अट्रावल येथील सरपंच पद हे अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव जाहीर करण्यात आले होते. मात्र ते आरक्षण रद्द करून दिनांक आठ जुलै रोजी मंगळवारी काढण्यात आलेल्या आरक्षणामध्ये तेथील आरक्षण बदल झाले आहे व सर्वसाधारण महिलेसाठी हे आरक्षण जाहीर झाले आहे. तेव्हा मागासवर्गीय समाज बांधवांवर हा अन्याय झाला असल्याचे सांगत yawal तहसील कार्यालयामध्ये बुधवार दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी दोन वाजता मागासवर्गीय समाज बांधवांनी निवेदन देऊन आपली समस्या मांडली आहे व आरक्षण बदल करण्याची मागणी केली आहे. अट्रावल तालुका yawal या गावातील ग्रामपंचायत सरपंच पद हे एप्रिलमध्ये काढण्यात आलेल्या आरक्षणामध्ये अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव निघाले होते. दरम्यान या गावामध्ये कित्येक वर्षांपासून सरपंच पद हे अनुसूचित जातीकरिता मिळालेले नाही म्हणून समाज बांधवांमध्ये आनंद होता. मात्र एप्रिलमध्ये काढण्यात आलेले आरक्षण रद्द करण्यात आले आणि नव्याने पुन्हा मंगळवार दिनांक आठ जुलै रोजी yawal तहसील कार्यालयामध्ये आरक्षण काढण्यात आले आणि या आरक्षणामध्ये अट्रावल या गावात सर्वसाधारण प्रवर्गाच्या महिलेसाठी नव्याने आरक्षण जाहीर करण्यात आले. तेव्हा अट्रावल येथील मागासवर्गीय समाज बांधवांनी या नव्याने काढण्यात आलेल्या आरक्षणावर नाराजी व्यक्त केली आहे व yawal तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे निवडणूक नायब तहसीलदार शैलेश तरसोदे यांच्याकडे निवेदन देऊन सदरच्या आरक्षणामध्ये बदल करण्यात यावा व अनुसूचित जातीच्या समाज बांधवांना न्याय देण्यात यावा अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे. सदरचे निवेदन अट्रावल येथील तुषार दिलीप तायडे, सुभाष बाबूराव तायडे, विशाल सुधाकर तायडे, अशोक गोवर्धन तायडे, विक्की मारुती तायडे सह आदींच्या वतीने देण्यात आले आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका. अट्रावल गावचा आरक्षणचा काय विषय आहे?
आमच्या गावात मागील तीन महिन्यापूर्वी महिला एस सी महिला राखीव सीट अ, जाहीर झाली होती, तरी हे आत्ता काल दिनांक आठ रोजी नव्याने आरक्षण मिळ मिळले तरी आमच्या समाजावर अन्याय होत असं आहे.
जा- नव्यानं आरक्षण
म्हणून आम्ही एक निवेदन देत आहे की तहसीलदार मॅडमना की आम
आम आम आमचं पहिलं आरक्षण
आमच्या जे आरक्षण आहे
जसं आहे तसंच पाहिजे.
पूर्वीचं तेच पाहिजे बुवा, अशी मागणी आहे का?
पूर्वीचं तेच मिळावं अशी मागणी करत आहे.
अट्रावल गावात एप्रिल महिन्यामध्ये अनुसूचित जातीच्या महिलेचे आरक्षण जाहीर झाले होते, मात्र आठ जुलै रोजी ते बदल करण्यात आले. याबद्दल आपण काय निवेदन दिले तहसीलमध्ये?
तहसीलमध्ये निवेदन दिलं की जे आताच्या सोडत निकाल कालच्या दिवशी ते रद्द करावे आणि जेणेकरून मागासवर्गीय दलित समाजावर अत्या अन्याय अत्याचार होत आहे काही, ते जागा बदलून जसं आहे तसंच रोटेशन ठेवावं.
जागा बदलून
मागे.
अठरा मागे.
अट्रावल गावाच्या संदर्भात काय निवेदन दिलं?
अट्रावल गावाच्या संदर्भात असं निवेदन दिलं की बुवा दोन महिन्यापूर्वी म्हणजे एप्रिलमध्ये जे आरक्षण निघालं होतं अनुसूचित महिला जातीसाठी, ते आरक्षण नंतर आरक्षण बदल बदलण्यात आलं.
अच्छा.
काल जे आरक्षण निघालं ते महिला सर्वसाधारण निघालं. त्याच्यासाठी हा जो अनुसूचित जातीच्या लोकांवर हा अन्याय आहे, म्हणून आम्हाला जे पूर्वीचं आरक्षण होतं अनुसूचित जातीसाठी तेच देण्यात यावं अशी आमची समाज बांधवांकडून मागणी आहे.
तेच मिळावं.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी. प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.